Ambernath नगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 15 मध्ये भाजपच्या प्रचार फेरीला मोरिवली परिसरात चांगला प्रतिसाद मिळाल्याचे चित्र दिसले. प्रभाग क्रमांक 15 अ मधून अभिजीत करंजुले पाटील आणि प्रभाग क्रमांक 15 ब मधून वैशाली थिटे हे भाजपचे उमेदवार रिंगणात आहेत. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवर असलेल्या तेजश्री करंजुले पाटील यांच्या नेतृत्वात ही प्रचार फेरी पार पडली. फेरी दरम्यान परिसरातील नागरिकांनी पारंपरिक पद्धतीने औक्षण करून स्वागत केलंय. प्रचारादरम्यान मोरिवली आणि आसपासच्या भागातील मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा आणि महिलांच्या सुरक्षिततेसंबंधी विविध समस्यांबाबत नागरिकांनी उमेदवारांशी संवाद साधला. परिसरातील अडचणींची माहिती उमेदवारांनी घेतली असल्याचे भाजप पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. या प्रचार फेरीला कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोरिवली परिसरातील ही फेरी विशेष लक्षवेधी ठरली.